डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह या जमिनीवरती येऊन आपल्याला ज्यांनी ज्यांनी या क्रांतीची प्रेरणा दिली त्या सर्व क्रांतिकारकांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. क्रांतिकारक त्यांचे कार्य करून गेले, परंतु या क्रांतिकारकांच्या कार्यानंतर या क्रांतिकारकांचा विचार, त्या क्रांतिकारकांचं कार्य हे पुढे नेऊन ते समाजापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ज्या ज्या व्यक्तींनी ते कार्य पुढे पोहोचवलं, ज्यांच्यामुळे या आंबेगावचा विकास झाला, ज्यांच्यामुळे ज्यांनी या आंबेगावच्या विकासाचं स्वप्न पाहिलं, ते आदरणीय कैलासवासी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील, त्याचबरोबर शंकरराव विठू केंगले आणि मागील काही काळामध्ये आपल्यातून गेलेले माझा मित्र आदरणीय अमोलचे वडील, काय नाव अमोलच्या वडिलांचं? जगन्नाथ अंकुश, या दादांनाही मी या सभेमधून आदरांजली व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमासाठी या व्यासपीठावर उपस्थित असणारे राज्याचे माजी सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, म्हाडाचे अध्यक्ष आदरणीय दादा आणि त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि या कार्यक्रमाला ज्यांच्यामुळे शोभा आली, ज्यांच्यामुळे इथं विचार ऐकण्यासाठी गर्दी झाली, त्या सर्व बाबासाहेबांच्या लेकरांना माझा सन्मानाचा जय भीम. आवाज येत नाही आपला आपल्याला. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये सगळ्यात पहिलं कोणतं कार्य केलं असेल तर त्यांनी या समाजामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला शिक्षण कसं मिळेल याच्यासाठी मरणाच्या शेवटच्या क्षणापर्यंत कार्य केलं. कारण शिक्षण घेईल तरच आपण सुधरू हा प्रत्येक शब्द बाबासाहेबांचा होता आणि त्या बाबासाहेबांचा प्रत्येक शब्द या दलित समाजानं आपल्या समोर प्रणाम मानला. बाबासाहेब हेही म्हणाले होते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या तीन शब्दांना एकत्र ठेवून या दलित समाजानं समोर आदर्श मानलं आणि या तीनही शब्दांना या देशामध्ये शाश्वत विकासात उतरवणारा समाज म्हणजे दलित समाज आहे. या देशामध्ये सर्वात वाईट आयुष्य जर कोणी जगला असेल तर तो या देशातला दलित समाज आहे. पण बाबासाहेबांनी दिलेला शिक्षणाचा मंत्र या दलित समाजानं स्वतःकडे अंगीकारला आणि बाबासाहेबांच्या शिक्षणामुळेच दलित समाजाची सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती सुधारली.
कालपर्यंत आम्हाला शिक्षण नव्हतं, आमच्यावर काय अन्याय होतो हा आम्हाला माहित नव्हता, पण बाबासाहेबांच्या शिक्षणामुळं आम्हाला आमच्यावरचा अन्याय कळाला आणि म्हणून अन्यायाला लाथ पुढे मारायची तेही दलित समाजाला शिक्षणामुळे कळालं. पण ज्या वेळेला मी बाबासाहेबांचा विचार पुढे घेऊन जाणारा या आंबेगाव तालुक्यामधला नेता पाहण्याचा प्रयत्न करतो, त्या वेळेला मला या तालुक्यामध्ये नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि आदरणीय दादा यांचा मला अभिमान वाटतो की बाबासाहेबांनी त्यावेळेला सांगितलेलं शिक्षणाचं महत्व या तालुक्यामध्ये शिक्षणाची गंगा आणून कोणी केलं असेल तर ते नामदार साहेबांनी आणि दादांनी केलं. आज तुम्ही इतर कोणत्याही तालुक्याची आणि आंबेगाव तालुक्याची तुलना केली तर या आंबेगाव तालुक्यामध्ये जिल्हा परिषदच्या 231 शाळा आहेत, खाजगी माध्यमिक एक शाळा आहे, माध्यमिक अनुदानित 48 शाळा आहे, उच्च माध्यमिक म्हणजे कॉलेजचं शिक्षण देणारी जवळजवळ आपल्याकडे 2 कॉलेज आहेत, 7 आश्रम शाळा आहेत, इंग्रजी माध्यम देणाऱ्या 7 शाळा आहेत, दिव्यांगांना शिक्षण देणाऱ्या 2 शाळा आहेत. याच तालुक्यामध्ये इंजिनिअरिंग देणारी एक शाळा आहे आणि ITIचं शिक्षण देणारी एक शाळा आहे. अरे हा खरा बाबासाहेबांचा विचार आहे. आज याच शाळांमध्ये या आंबेगाव तालुक्यातला मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो, या प्रत्येक माणसाला शिक्षण घेता आलं. खरं तर तुम्हाला बाबासाहेबांच्या नावानं बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करणारे खूप सारे मिळतील, परंतु फक्त जयघोष करून उपयोग नाही, बाबासाहेबांचा विचार साक्षात उतरवणारा गरजेचा आहे आणि ते साक्षात उतरवणारे दोनच नेते आहेत, ते म्हणजे आदरणीय साहेब आणि दादा.